राज्यातल्या असंख्य शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही. विमा कंपन्या शेतकऱ्यांना दाद देत नाहीत. शेतकऱ्यांच्या रखडलेल्या पीक विम्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाणा जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात मुक्काम आंदोलनाला सुरुवात केली आहे.
गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
तुम्ही एकीकडे म्हणता व्याजासह देणार आहे, मग खरीपचे तर जमा झाले, मग ते कधी देणार व्याज? रबीचे कधी पडणार?
तुम्ही काय मुद्द्यावर आलं की बोलत नाही?
शेतकरी नेते रविकांत तुपकर मुक्कामासाठी गादी व बॅग घेऊन गेले. थांबलेल्या पीक विम्याचे व्याजासह शेतकऱ्यांना रक्कम देण्याची आणि पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी तुपकर यांनी केली आहे. शेतकऱ्यांना पैसे मिळायला 9 महिने कसे लागले, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे.
नाही, आम्ही कंटाळलो या कृषी विभागाला आणि या विमा कंपनीला. गेल्या एक वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळावे म्हणून सातत्यानं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आमचं अन्नत्याग आंदोलन झालं, विविध ठिकाणी मोर्चे काढले. हे फक्त तारखा देतात, प्रत्यक्षात काही कारवाई होत नाही. आजही बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे रब्बीचे पूर्ण पैसे बाकी आहेत, खरीपाचे काही पैसे बाकी आहेत, रिजेक्टेड लोकांचा विमा बाकी आहे. पंचनाम्यामध्ये विमा कंपनीला घोळ घातलेला आहे. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सह्या नसताना बोगस पंचनामे केलेले आहेत आणि जास्त नुकसान असताना सुद्धा कमी पैसे कंपनीने टाकलेले आहेत. एका शेतकऱ्याला जास्त टाकले, बाकीच्या शेतकऱ्यांना कमी रकमा दिल्या. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसून येते आहे. म्हणून मी कंटाळून या विभागामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मी मुक्कामासाठी आलेलो आहे. मी घरून गादी आणली, अंगावरचं पांघरून आणलं, उशी आणली आणि माझी बॅग भरून आलेलो आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. आणि 9 महिने का लेट झालं पैसे मिळायला शेतकऱ्यांना, म्हणून 12% व्याजानं या कंपनीकडून पैसे वसूल करून देण्याची जबाबदारी कृषी विभागाची आहे. आणि जर ती कंपनी करत नसेल तर त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्या कंपनीवर गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. मी आता आमचे सगळे शेतकऱ्यांचे पेशन्स संपलेले आहेत, म्हणून शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी यांच्या दालनामध्ये आज मुक्कामी आलेलो आहे.